नमस्कार, मी Divya Sanglikar आपल्या सगळ्यांचं Just For Hearts यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत करते. आज आपण बघणार आहोत की Google Fit हे सोपं fitness ॲप कसं वापरायचं आणि त्याच्यावरती आपला रोजचा चालण्याचा व्यायाम जो आहे तो आपण कशा प्रकारे ट्रॅक करू शकतो. सो हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनेलला अजून subscribe नसेल केलेलं तर नक्की subscribe करा आणि आमचं चॅनेल तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीबरोबर अधिकाधिक प्रमाणात नक्की शेअर करा. सो गुगल फिटबद्दल तर मी आज माहिती शेअर करणारच आहे, पण मला एक विचारायचं आहे तुम्हाला की तुम्ही नियमितपणे जर का चालण्याचा व्यायाम करत असाल तर तुम्ही साधारण किती स्टेप्स रोज चालता हे तुम्ही कुठे ना कुठेतरी ट्रॅक करता का, याचा कुठे रेकॉर्ड करून ठेवता का? खालती कमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहा की तुम्ही smart watch वापरताय का, तुम्ही मोबाईल ॲप्स कुठले वेगवेगळे वापरताय का, तुम्ही असं कुठल्याही प्रकारचा काही रेकॉर्ड नाही ठेवत आहात, फक्त जस्ट एक व्यायाम करताय. सो हा रेकॉर्ड का ठेवणं गरजेचं आहे हे सुद्धा जाणून घेणं खूप गरजेचं आहे. काय होतं की आजच्या काळामध्ये आपण स्मार्ट किंवा ए आयच्या जमान्यामध्ये राहत आहोत आणि ही सगळी टेक्नॉलॉजी जी आहे त्याने आपलं रोजचं डेली लाईफ जे आहे ते ऑक्युपाय झालेलं आहे. सो ह्याच्यामध्ये जर का असे काही युजफुल छोटे छोटे ॲप्स असतील जे आपल्याला आपलं प्रोग्रेस किंवा आपली प्रगती कशी आहे हे जाणून घेण्यामध्ये मदत करत असतील तर का नाही, त्याचा नक्कीच आपल्याला उपयोग होऊ शकतो. म्हणजे एक प्रकारे गुगल फिटवरती आपण जर का आपला चालण्याचा व्यायाम रेकॉर्ड करतोय तर त्याच्यावरती आपली प्रगती होतीये का, आपण त्याच लेवलवरती आहोत हे आपल्याला जाणून घ्यायला नक्की मदत होऊ शकते. सर्वसाधारणपणे हे जे ॲप्स असतात हे आपण किती डिस्टन्स चाललो, आठवड्यातनं किती दिवस चाललो, किती स्टेप्स चाललो, त्याच्यानंतर किती वेळामध्ये हे आपण पूर्ण केलं, आपला ॲक्टिव्हिटी पॅटर्न काय आहे, ह्यासारख्या बऱ्याच साऱ्या गोष्टींची माहिती देतात. आणि हा जो सगळा डेटा आहे हा तुम्ही जेव्हा तुमच्या डॉक्टरांशी बोलता, डायटिशियनशी कन्सल्ट करता तेव्हा तुम्ही याचा उपयोग करून घेऊ शकता. किंवा तुमच्यापैकी बरेच जण जे डायबिटिक आहेत किंवा कुठल्याही प्रकारचा आजार आहे तर ते आपले जे ब्लड शुगर रिपोर्ट्स आहेत किंवा आपले जे काही सिम्पटम्स असतील तुम्हाला म्हणजे त्रास होत असतील काही, तर त्याच्याबरोबर तुम्ही हे ट्रॅक करू शकता, कोरिलेट करू शकता. सो खूप महत्त्वाचा भाग आहे. आणि Google Fit वापरण्यासाठी आपल्याला एकदम सोपी पद्धत आहे. आपल्याला प्ले स्टोअरवरती जाऊन Google Fit type करायचं आहे आणि हे जे ॲप आहे हे आपल्याला डाउनलोड करायचं आहे. तुम्ही जो कुठला फोन वापरता त्याच्यावरती तुम्ही हे ॲप अगदी इझिली डाउनलोड करू शकता. हे ॲप डाउनलोड केल्यानंतर तुम्हाला त्याच्यामध्ये लॉग इन करायचं आहे आणि जो तुमचा जीमेल I D असेल त्याच्याने तुम्ही लॉग इन करू शकता. आणि तिथे लॉग इन केल्यानंतर मग आपल्याला एक स्क्रीन दिसतं. सो आता मी स्क्रीनवरती सुद्धा तुम्हाला दाखवत आहे की नक्की कसं आपल्याला ते ट्रॅक करायचं. सो तुम्हाला काही हार्ड पॉईंट्स दिसतील किंवा काही स्टेप्स दिसतील.
जेव्हा केव्हा आपण व्यायाम करण्यासाठी जातोय तर हा फोन किंवा असा फोन ज्याच्यामध्ये आपलं Google Fit app घातलेला आहे तो आपल्या हातात असला पाहिजे. जाणते अजाणतेपणे सुद्धा तो आपले किती स्टेप्स होत आहेत रोज हे ऑटोमॅटिकली ट्रॅक करत राहील. पण पर्टिक्युलरली जेव्हा तुम्ही चालण्याचा व्यायाम करायला जाता आणि तुम्हाला असं वाटतं की आता मला हा व्यायाम रेकॉर्ड करायचा आहे, तर इथे या स्क्रीनवरती आपल्याला एक प्लस आयकॉन दिसतो, तिथे आपल्याला जायचं आहे ट्रॅक वर्कआउटवर. आणि ट्रॅक वर्कआउट केलं की तिथे आपल्याला खूप सारे ऑप्शन मिळतात. म्हणजे तुम्ही एरोबिक एक्सरसाइज करताय, योगा करताय का बास्केटबॉल खेळणार आहात, फुटबॉल खेळणार आहात का किक बॉक्सिंग करणार आहात, अशासारखे बरेच सारे ऑप्शन्स. सो आपल्याला शोधायचं आहे की वॉकिंगवाला कुठे आहे किंवा जॉगिंग करत असाल तर जॉगिंगवाला ऑप्शन कुठे आहे. walking सिलेक्ट केलं की त्याच्यावरती ते सिलेक्ट केलं आणि आपल्याला स्टार्ट walking हे बटन सिलेक्ट करायचं, ह्या ह्या बटनावरती क्लिक करायचं आहे. मग ऑटोमॅटिकली जो आपला चालण्याचा व्यायाम आहे तो या ॲपवरती ट्रॅक होऊ शकतो. आता तुमचा व्यायाम पूर्ण झाल्यानंतर ह्याला स्टॉप करायचा आहे आणि रेड बटन जे आहे ते दाबलं तुम्ही त्याच्या शेजारी डाव्या साईडला, तर तुमचा जो पूर्ण व्यायाम आहे जो तुम्ही इतका वेळ केला तो त्याच्यावरती ट्रॅक होतो. आणि मग तुम्ही मेन स्क्रीनवरती गेलात तर इथे तुम्हाला दिसेल की तुमचं जे डेली गोल आहे ते तुम्ही सेट करू शकता की रोज तुम्हाला पाच हजार स्टेप्स चालायचे आहेत का दहा हजार का पंधरा हजार. त्यानुसार तुमची रोजची प्रोग्रेस काय आहे ते इथे या डॅशबोर्डवरती तुम्हाला कळेल. त्याच्यानंतर वीकली तुमचं हार्ट Health कसं इम्प्रूव्ह होत आहे ते सुद्धा एक बेसिक लेवलवरती गुगल आपल्याला दाखवू शकतो. आपण कुठल्या लोकेशनवरती वर्कआउट करत होतो हे सुद्धा आपल्याला कळतं. आणि ओव्हरऑल आपण किती एनर्जी बर्न केलेली आहे त्याचासुद्धा आपल्याला अंदाज या पूर्ण डॅशबोर्डवरनं येऊ शकतो. सो I think ही खूप इन इंटरेस्टिंग माहिती आहे आणि ह्याचा आपल्या रोजच्या जीवनामध्ये नक्की फायदा होऊ शकतो. आपण जेव्हा केव्हा जस्ट फॉर हार्ट्सवरती वॉकेथॉन करतो तर आपण जो तुमचा चालण्याचा व्यायाम आहे तो गुगल फिटवरती जे तुम्ही ट्रॅकिंग करता त्यानुसारच त्याचा स्क्रीनशॉट घेऊन मग आपण ते रेकॉर्ड करतो. सो तुम्ही नक्की हे ॲप डाउनलोड करा आणि ह्याचा तुमच्या रोजच्या एक्सरसाइजमध्ये नक्की तुम्ही उपयोग करून घ्या. आपण परत भेटूयात पुढच्या आठवड्यामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.
Just for Hearts का? Healthy Life म्हणजेच आरोग्यपूर्ण जीवनशैली हे ध्येय. तुमच्या शंका विचारा आणि उत्तरं मिळवा. स्वतःची काळजी घ्यायला शिका.